shaktipeeth mahamarg रद्द, shaktipeeth mahamarg रद्द.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या जमिनीचे सीमांकन करण्यासाठी नांदेडच्या मालेगाव तालुक्यातील भोगाव येथे काही कर्मचारी पोलीस बंदोबस्तात गेले होते. मात्र शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन जमिनीचे सीमांकन करण्यास तीव्र विरोध दर्शवला. शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही एक इंच देखील जमीन देणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी सरकारला दिला. यामुळे पोलीस बंदोबस्तात आलेले अधिकारी कर्मचारी आल्या पावली परतले आहेत.
अ, शक्तिपीठ महामार्गाच्या सीमांकनासाठी आलेले होते. आम्ही सर्वांनी त्यांना इथून माघारी वापस केलं. तसेच त्यांना निवेदनही देण्यात आलं की कुठल्याही प्रकारचा shaktipeeth mahamarg इथून होऊ देणार नाही, ही आमची तयारी आहे.
आज या ठिकाणी हा सर्व समुदाय जमलेला आहे. हा स्वतःची जमीन आणि स्वतःचा हक्क मागण्यासाठी जमलेला आहे. शासन किती दिवस झालं आमची कसल्याही प्रकारे शेतकऱ्याची बाजू काय ऐकून घेणार तयार नाही. फक्त आम्हाला कोरडे आश्वासन देते की आम्ही शेतकऱ्याला विचारात घेणार. तर कुठल्या शेतकऱ्याला विचारात घेतलं त्याने पोलीस फोर्स लावून आमच्या शेतामध्ये आज सीमांकन करण्यासाठी आलेले आहेत. तर आम्ही आमची एक इंच सुद्धा जमीन या शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही हे सरकारला आम्ही ठणकावून सांगतो. यानंतर जर शेतकऱ्यावर अशी जर तुम्ही बळजबरी करीत असाल तर शेतकरी सुद्धा हातात रुमणं घेऊन उठल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही या सरकारला सांगतो. देवा भाऊ, आमचं काही चुकलं का? आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, आम्ही तुम्हाला एका खूप चांगला मुख्यमंत्री निवडलेला आहे आणि जर तुम्हाला आम्ही जर निवडत असाल तुम्ही आमच्या असं मानगुटावर का बसता? तुम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहात हे तुम्ही ठणकावून सांगता. इलेक्शनच्या अगोदर shaktipeeth mahamarg रद्द झाला म्हणून सांगता. फक्त त्या एका गोष्टीच्या आम्ही तुमच्या लालूच पडलो आणि लालूच पडल्यानंतर आम्ही तुम्हाला निवडून दिलं, त्याचा आम्हाला हे फळ आहे का? अरे तुम्ही आमचं जेवणाचं ताट हिसकावून घेता, आम्हाला तुम्ही खोटं बोलता, वारंवार खोटं बोलता तुम्ही. आम्हाला शेतकऱ्याला विश्वास, अरे कुठल्या शेतकऱ्याला तुम्ही विश्वास घ्यायला आम्ही हे आम्ही कदापि सहन करणार आहे तुमचं. आणि यानंतर लक्षात ठेवा, आम्ही तुमच्या अधिकाराला सोडून द्या. शक्तिपीठ नावाखाली जर कोणी जर आलं तर त्याचा तंगडं तोडून आम्ही हातात देईल, ही आमची ठाम भूमिका आहे. shaktipeeth mahamarg रद्द, shaktipeeth mahamarg रद्द.
आज नांदेड जिल्हा येथे अर्धापूर तालुक्यामध्ये भोगाव येथे सीमांकन करण्यासाठी अधिकारी आलेले होते. त्यांना भोगाव गावकरी वासिया आणि नांदेड जिल्हा व हिंगोली जिल्हा ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या शेतकरी सगळे इथं जमून ह्या लोकांना वापस वाट लावून दिलेलं आहे. आणि सरकारला एकच विनंती आहे, वारंवार सांगून सुद्धा shaktipeeth mahamarg करण्याचा उद्देश कोणासाठी आहे? आमच्या शेतकऱ्याचा एक सुद्धा फायदा नसताना सुद्धा हा shaktipeeth mahamarg कशासाठी करतात? आणि कसल्याही प्रकारे सरकारने कितीही बळजबरी केली तरी shaktipeeth mahamarg नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामधून आम्ही सर्व शेतकरी मिळून हाणून पाडू, त्यांना इथून कसंही कदापि रस्ता होऊ देणार नाही.
पिनाजी माधवराव, राहणार कामठा बुद्रुक शिवार. माझी शेता भोगामध्ये इथं जमीन आहे आणि त्या जमिनीच्या मोजणीसाठी म्हणजे रेखा अ, सीमांकनासाठी इथे काही कर्मचारी अधिकारी आलेले होते. आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी भोगावचे जमलो आहोत आणि त्यांना समजून सांगितलं. आम्ही मागाही त्यांनी असंच सीमांकन करण्यासाठी आले होते. शेतकऱ्यांनी त्यांना विनंती करून सांगितले की बाबा, आमच्याशीच एक तुम्ही संवाद साधा, संवाद साधून तुम्हाला काय करायचे ते नंतर ठरवूत आम्ही, पण आमची कोणतीही संमती न घेता तो बळजबरीने या ठिकाणी सीमांकन करतो आणि आमची जमीन, या शेतकऱ्याची जमीन हडप करण्याचा प्रयत्न इथला शि- अ, अ, शासन करत आहे. म्हणून या शासनाला आमची विनंती आहे की आज अल्पसंख्याक शे- शेतकरी शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि त्यांना त्यांच्याकडे जास्त जमीन नाही आणि ती जर जमीन त्यांच्या हातून गेली तर मग त्यांना करायचं काय?